नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras Chincholi क्रमांक दोनचे अनिल देशमुख यांचे निधन. उद्याला सकाळी नऊ वाजता अंत्यविधी. दिग्रस चिंचोली क्रमांक दोनचे माजी पोलीस पाटील अनिल अमृतराव देशमुख यांचे आज सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी त्यांच्या निवासस्थानी निधन झाले. गेल्या अनेक दिवसापासून अनिल देशमुख आजारी होते. स्वर्गीय अनिल देशमुख हे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीरभाऊ देशमुख यांचे बंधू तर खासदार संजय भाऊ देशमुख यांचे चुलत बंधू होते. उद्या दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता चिंचोली क्रमांक दोन येथील मोक्षधाम येथे स्वर्गीय अनिल देशमुख यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येईल. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.